नमस्कार सर्वांचे RG ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, चला तर आज आपण मराठी व्याकरणाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुमचा किती अभ्यास झाला आहे ते देखील चेक करा. प्रश्न आहे पहिला, मराठी व्याकरणाचे पाणिनी हा मान कोणाला दिला जातो? आणि तुमचे पर्याय आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, ना सी फडके, राजाराम शास्त्री भागवत, मोरा वाळंबे. आणि तुम्हाला या प्रश्नाचं बरोबर उत्तर द्यायचं आहे विद्यार्थ्यांनो आणि नंतर चेक करायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे दुसरा, मिक्सर कशाला मी पाट्यावरच चटणी वाटते वाक्यातील क्रियापद शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत पाट्यावर, वाटते, चटणी, मिक्सर. आणि विद्यार्थ्यांनो, क्रियापद वाक्याचा अर्थ आणि शेवट करणारं क्रियापद असतं आणि बरोबर उत्तर आहे वाटते. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे तिसरा, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत विद्यार्थ्यांनो खान, पान, रान, बाण. आणि पुल्लिंगी शब्द कसे ओळखायचे या अगोदरही मी तुम्हाला ट्रिक सांगितली गेलेली आहे. तो, ती, ते वापरून पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी शब्द ओळखायला शिकायचे. आणि बरोबर उत्तर आहे बाण. पुढील प्रश्न आहे चौथा, एकच प्याला हे नाटक कोणी लिहिले आहे? आणि तुमचे पर्याय आहेत अण्णासाहेब किर्लोस्कर, राम गणेश गडकरी, भालजी पेंढारकर, गोविंद ब देवल. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर द्यायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे राम गणेश गडकरी. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे पाचवा, कोणत्याही शब्दातील पहिले पद प्रमुख असल्यास कोणता समास होतो? आणि तुमचे पर्याय आहेत विद्यार्थ्यांनो द्वंद्व समास, तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, बहुव्रीही समास. आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असेल मग? पहिले पद प्रमुख असलं असले की अव्ययीभाव समास होतो. पुढील प्रश्न आहे सहावा, केर कचऱ्याचे ढीग हा आशय पुढीलपैकी कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? आणि तुमचे पर्याय आहेत कारणा वाचून, उचले गिरी, उच्छाद, उकिरडा. मग काय म्हणतो, केर कचऱ्याचे ढीग म्हटलं की उकिरडा, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर. पुढील आहे सातवा प्रश्न, मराठी व्याकरणात लिंग किती प्रकारचे मानले जातात? आणि तुमचे पर्याय आहेत चार, एक, तीन, दोन.
मग किती प्रकारचे लिंग आहेत मराठी व्याकरणामध्ये? तर तीन प्रकारचे आहेत, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी आणि पुल्लिंगी. पुढील आहे आठवा प्रश्न, पुढीलपैकी विधानार्थी वाक्य निवडा. आणि वाक्य आहे, जगात सर्व सुखी असा कोणी नाही, सर्व चांगल्या सवयी एकाच माणसात असतात का, केवढी उंच इमारत ही, काय अक्षर आहे त्याचे. आणि विधानार्थी वाक्य ओळखायचं आहे म्हणजे एक विधान केलं गेलेलं आहे. मग जगात सर्व सुखी असा कोणी नाही, विधानार्थी वाक्य. पुढील प्रश्नाकडे वळूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि प्रश्न आहे, मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहेत दोन फेब्रुवारी, एक फेब्रुवारी, एक मे, सत्तावीस फेब्रुवारी. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलंच पाहिजे. पाहूयात कोणाकोणाचं उत्तर बरोबर येतं. आणि बरोबर उत्तर आहे सत्तावीस फेब्रुवारी. पुढील प्रश्न आहे दहावा, तुम्ही प्रत्येक निवडणुकीत मतदान करता, वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आणि पर्याय आहेत कर्ता, विशेषण, क्रियापद, कर्म. अंडरलाईन आहे कर्ता या शब्दाखाली. मग कर्ता हे काय आहे? तर बरोबर उत्तर काय आहे मग? क्रियापद. वाक्याचा अर्थ आणि शेवट करणारं म्हणजेच क्रियापद. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो अकरावा, त्याने फुगा उडविला या वाक्याचा साधा वर्तमान काळ करा. आणि पर्याय आहेत तिने फुगा उडविला, तो फुगा उडवितो, तो फुगा उडवेल, तो फुगा उडवत असे. आणि बरोबर उत्तर आहे तो फुगा उडवितो, वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ. पुढील प्रश्न आहे बारावा, बैलाच्या जोडीने ओढायचे नांगरण्यासाठी वापरायचे साधन म्हणजे डॅश होय. आणि पर्याय आहेत मोठ, औदार्य, औत, औस. तर बैलाच्या जोडीने ओढायचे आणि नांगरण्यासाठी वापरायचे काय असते? तर औत असते. पुढील प्रश्नाकडे वळूया जे शेतकरी आहेत त्यांचे आईवडील त्यांना नक्कीच उत्तर येईल. प्रश्न आहे तेरावा, मला सांगा तुम्ही बंगल्यात राहता का की फ्लॅटमध्ये या वाक्याच्या रचनेत कोणता काळ वापरला आहे? आणि म्हणजेच काळ ओळखायचा आहे. पर्याय आहेत भविष्यकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ, रीतिभूतकाळ. मग कोणता काळ आहे यावरील वाक्यामध्ये विद्यार्थ्यांनो? आणि बरोबर उत्तर आहे वर्तमानकाळी वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे चौदावा, मराठीत प्रयोगाचे किती प्रकार आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत चार, तीन, एक, दोन. मराठीत प्रयोगाचे किती प्रकार आहेत तर मग?
सांगा पाहू. तीन प्रकार आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. पुढील प्रश्न आहे पंधरावा, पुढील वाक्यातील क्रियापदाचा अचूक काळ ओळखा. आणि वाक्य आहे मी निबंध लिहित जाईन. आणि पर्याय आहेत वर्तमानकाळ, साधा भूतकाळ, भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमानकाळ. क्रिया कशी आहे? जाईल. गेली आहे का, करत आहे का? नाही. तर जाईन म्हटल्यावर भविष्यकाळाला पुढील भविष्याबद्दल सांगत आहे ती. पुढील प्रश्न आहे सोळावा, पुढीलपैकी कर्तरी प्रयोगाचे उदाहरण निवडा. आणि पर्याय आहेत पोपटाने मिरची खाल्ली, ते गाणे गातात, शिक्षक मुलांना शिकवतात, मुलाने आंबा खाल्ला. आणि कर्तरी प्रयोगाचं उदाहरण निवडायचं आहे, म्हणजेच कर्त्याप्रमाणे वाक्य बदलत असेल तर कर्तरी प्रयोगाचं वाक्य असतं. आणि बरोबर उत्तर आहे ते गाणे गातात. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे सतरावा, विजातीय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. विजातीय शब्दाचा आणि तुमचे पर्याय आहेत अज्ञात, वंद्य, कुलक्षणी, सजातीय. मग विजातीयचा विरुद्ध काय होईल? सजातीय. म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर. प्रश्न आहे पुढील अठरावा, कोसला, झूल इत्यादी कादंबऱ्याचे लेखक कोण आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत रणजित देसाई, श्याम मनोहर, भालचंद्र नेमाडे, विश्वास पाटील. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो भालचंद्र नेमाडे यांचे कोसला झूल कादंबऱ्याचे लेखक आहेत. पुढील प्रश्न आहे एकोणीसावा, समाजात न मिसळणारा, मनमिळाऊ नसणारा हा असे पुढीलपैकी कोणत्या शब्दातून व्यक्त होते किंवा होतो? पर्याय आहेत एकलकोंडा, एकाग्र, एकमार्गी, एकात्मता. मग समाजात न मिसळणारा, मनमिळाऊ नसणारा म्हणजेच एकलकोंड्या. आपण म्हणतो ना काय एकलकोंड्या आहे हा. पुढील प्रश्न आहे विसावा, ब्राह्मणवाडा या शब्दातील समास ओळखा. तुमचे पर्याय आहेत बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास. आणि ब्राह्मणवाडा या शब्दातील समास आहे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे ह्या. ब्राह्मणवाडा म्हणजे ब्राह्मणाचा वाडा. पुढील प्रश्न आहे एकविसावा, पुढीलपैकी अनेक वचनी रूप शोधा. आणि शब्द आहेत रस्ता, लांडगा, कुत्रे, आंबा. मग अनेक वचन कशातून दिसत आहे तुम्हाला सांगा. पर्याय आहे तीन, उत्तर आहे कुत्रे.
पुढील प्रश्न आहे बावीसावा, कुसुमाग्रज या टोपण नावाने काव्यलेखन करणारे साहित्यिक, त्यांचं नाव काय आहे? चला तर पर्याय आहेत नावा टिळक, वि वा शिरवाडकर, कृ के दामले, भारा तांबे. कुसुमाग्रज हे टोपण नाव कोणाचं आहे? मग बरोबर उत्तर आहे वि वा शिरवाडकर यांचं कुसुमाग्रज हे टोपण नाव आहे. पुढील प्रश्न आहे तेविसावा, मशाल शब्दाचे वचन बदला आणि तुमचे पर्याय आहेत मशाला, मशाळा, मशाला, मशाली. मशाल ही एकवचनी आहे, मग वचन बदलायचं आहे म्हणजे अनेक वचनी करायचं आहे, म्हणून मशाली पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे चोवीसावा, गाई या शब्दाचे एकवचनी रूप काय होईल? आणि तुमचे पर्याय आहेत गाय, गाई, बैल, गाई. मग गाई या शब्दाचे एकवचनी रूप काय होईल? अनेक असतील तर गाई आणि एक असेल तर गाय, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे शेवटचा पंचवीसावा, सासूबाई या वयातही हौसेने खरेदीला जातात, वाक्यातील कर्ता शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत वयात, हौसेने, सासूबाई, खरेदीला. विद्यार्थ्यांनो, जाणाऱ्या कोण आहेत असा प्रश्न आपण स्वतःला विचारायचा किंवा वाक्याला विचारायचा. मग जाणाऱ्या कोण आहेत? सासूबाई आहेत, म्हणून बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. धन्यवाद सर्वांनाच आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या.